चोरांची दहशत हातात तलवार घेऊन चोरी. नेवासाखुर्द, तालुका नेवासा येथे एका घराच्या कंपाऊंडमधून मोटारसायकल चोरीला गेली असून, त्याच परिसरातील एका दुकानातही चोरी झाल्याचा प्रकार उघड झाला आहे. सुरज पटारे यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अठ्ठावीस मार्च रोजी रात्री अकरा वाजता त्यांनी बजाज पल्सर दोनशे वीस एम एच सतरा सी जी तीन हजार सव्वीस गाडी घराच्या कंपाऊंडमध्ये लावली होती. मात्र एकोणतीस मार्च सकाळी सहा वाजता गाडी गायब असल्याचे आढळले. कंपाऊंडच्या दरवाजाचे कुलूप तोडण्यात आले होते. श्री पार्वती ऑईल अँड प्रोडक्ट या दुकानाच्या मागील दरवाजाचा कोंडा वाकवून चोरट्यांनी आत प्रवेश केला. तेलाच्या बाटल्या, तुपाचे डबे, गूळ आणि तीन हजार रुपये रोख चोरीला गेले. सीसीटीव्ही फुटेजमध्ये तीन चोरटे दिसले. एकजण मोटारसायकलवर बसलेला होता, दुसरा गाडी ढकलत नेत होता, तर तिसऱ्याच्या हातात तलवार होती. पीएसआय विकास पाटील साहेब केसचा तपास करत आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून, गुन्हेगारांना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
आपण पाहिलं चोराच्या या टोळीने कसं दुकानाला फोडलं आणि एक मोटरसायकल चोरी केली. विचार करा, जर असे चोर ज्यांच्याकडे शस्त्र आहे, तलवार आहे आणि पाहिजे तर एखाद्याकडे चाकू किंवा बंदूकही असू शकते, सांगता येत नाही. तर अशी टोळी जर त्यांनी दरोडा घातला आपल्या घरात तर काय होईल? आपले आजी आजोबा, आई वडील, मुलं किंवा नातेवाईक त्यांचं काय होईल? एखाद्याच्या आयुष्याचं काही बरं वाईट पण होऊ शकतंय. तर माझा तर माझी ही तुमच्याकडे एक विनंती आहे, शेजार धर्म पाळावा, एकमेकांची काळजी घ्या, एकमेकांना फोन लावा. जर असा एखादा चोर जर मला असा आढळला रस्त्यात तर कृपया करून एकमेकांना सावध करा. भले तुम्ही ओरडू नाही शकले तरी कमी ते कमी एकमेकांना फोन लावा, लोकांना सावध करा. आणि नेवासा पोलीस प्रशासनाकडं ही माझी विनंती आहे की ह्या टोळीला लवकर ते लवकर पकडावे आणि लोकांचं मन भयमुक्त करावे. धन्यवाद.